नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर शिंदेगटाची चालू झाली घरघर. जे ठाकरेंचे होऊ शकले नाही ते शिंदेंचे कसे होणार? शिंदे गटाचं काउंटडाऊन सुरू. उद्धव ठाकरेंनी आमदारांची थेट नावच सांगितली. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंचा पुन्हा एकदा नवीन डाव बघूया. पुढील दोन मिनिटांमध्ये शिंदेगटाचे आमदार उद्धव ठाकरेंच्या भेटीला. पत्रकारांनी विचारल्यानंतर ठाकरेंचं उत्तर आलं आणि महाराष्ट्रामध्ये सुरू झालंय बंड क्रमांक तीन. नेमकं काय घडतंय पडद्याच्या मागे? उद्धव ठाकरेंनी ज्यांना पंधरा पंधरा वीस वीस वर्ष मंत्री आमदार केलं तेच नेते ठाकरेंना सोडून गेले आणि अवघ्या अडीच वर्षामध्ये शिंदेंचे झालेले आमदार आता शिंदेंना का नाही सोडणार असा प्रतिप्रश्न पत्रकार आता विचारू लागले असतानाच शिंदे गटास मोठ्या भूकंपाची शक्यता वर्तवली गेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर शिंदेगटाचे आमदार राजेंद्र गावित, राजेंद्र यड्रावकर, मंगेश कुडाळकर, नरेंद्र भोंडेकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, प्रकाश सुर्वे, भावना गवळी, अर्जुन खोतकर आणि विजय शिवतारे हे जवळजवळ अकरा आमदार आता प्रचंड स्वरूपात नाराज आहेत. उद्धव ठाकरेंनी पत्रकारांना दिलेल्या उत्तराला दुजोरा मिळतोय आणि इकडे ठाकरे फडणवीस यांची भेट घेऊन राज्याच्या राजकारणात नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी दोन्ही नेते एकत्र आले काय अशा चर्चा बाहेर सुरू झाल्या आणि ठाकरेंनी एकाच दगडात दोन पक्षी मारलेत. यामुळे आगामी काही काळामध्ये शिंदेंचे चाळीस ते पंचेचाळीस आमदार फुटणार नाहीत हे कशावरून आता असे जाणकार आपलं मत व्यक्त करू लागले आहेत. राज्याच्या राजकारणात कधीही काही होऊ शकतं, त्याची मोर्चेबांधणी उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांची भेट घेऊन सुरू केल्याचं सध्या राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करू लागलेत. उद्धव ठाकरेंनी ज्यांना राजकारणात आणलं, ज्यांना मंत्री केलं, सहा सात टर्म्स आमदार केले, ते आमदार ठाकरेंकडे एका अटीवर नव्हे तर एका क्षणावरती येऊ शकतात, ते म्हणजे सत्तेसाठी काही पण. आणि शिंदेंना एका मिनिटात भाजपा बाहेर करू शकते हा पर्याय भाजपला आता समजला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये या सर्व आमदारांची एकजूट करून उद्धव ठाकरे राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन डाव खेळण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि याचं प्रमुख कारण म्हणजे पुन्हा सत्तेमध्ये सामील होऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपा उद्धव ठाकरे एकत्र येण्याचे संकेत मिळत आहेत. मित्रांनो, याचवरून आगामी काळात शिंदेंना बाहेर करून अजित पवारांसह उद्धव ठाकरे, शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन अध्याय लिहितात का हे पाहावं लागेल. मात्र ठाकरेंनी आमदारांना घेण्याचं आश्वासन दिल्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड करते. प्रतिक्रिया द्या.